लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
धनगर आणि धनगड एकच असून त्या संदर्भात शासन परिपत्रक काढण्यासाठी समिती गठीत करण्यात आलेली आहे. मात्र शासनाच्या निर्णयाला आदिवासी समाजाचा कडाडून विरोध होत आहे. यासाठी नेमलेली समिती बरखास्त करा, अन्यथा आदिवासी भागातून Mumbai आणि मराठवाड्याकडे जाणारे पाणी, रस्ते, रेल्वे मार्ग बंद करण्याचा इशारा आदिवासी विकास परिषदेच्या वतीनं देण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे आदिवासी समाजातील नेते स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत दिशाभूल करत असल्याचा आरोप देखील यावेळी करण्यात आलेला आहे. धनगर जातीचा आदिवासी आरक्षणात समावेश करू नये, विकास खारगे समिती राज्य शासनानं तात्काळ बरखास्त करावी, यासाठी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदनं पाठवण्यात आलेली आहे. याबाबत त्वरित कार्यवाही न झाल्यास आदिवासी भागातून Mumbai, मराठवाड्यासह अन्यत्र जाणारा पाणीपुरवठा बंद करू, रेल्वे आणि महामार्ग सेवा ठप्प करण्याचा इशारा राष्ट्रीय अध्यक्ष लकी जाधव यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेला आहे.
दोन तीन दिवसापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी धनगरांच्या शिष्टमंडळाची मीटिंग लावून सह्याद्री अतिथीगृहावरती धनगड आणि धनगर हे एकच असल्याचा जी आर काढण्यासाठी राज्याचे मुख्य सचिव विकासजी खारगे यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी स्थापन केली. ती कमिटी आदिवासींवरती अन्याय करणारी आहे. माननीय हायकोर्टाने, माननीय सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे की धनगरांना आदिवासीचं आरक्षण देता येणार नाही, कारण धनगर ही जात आहे, आदिवासी ही जमात आहे. त्यामुळे त्यांचं संस्कृती परंपरा वेगळी असल्याने धनगरांना आदिवासीचं आरक्षण देता येत नाही, हे माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेले निकाल आहे. तरीही जाणून बुजून हे मिंदे सरकार आदिवासींचा बळी घेण्याचा प्रयत्न करत आहे. आणि Tata Institute of Social Science यांना दोन हजार चौदा पंधरा साली आदिवासी आणि धनगरांचं सर्वेक्षणाचं काम दिलं होतं. Tata Institute of Social Science टीसने अहवाल राज्य शासनाला सादर केला आहे की धनगर आणि आदिवासींची संस्कृती वेगळी असल्यामुळं धनगरांना आदिवासीचं आरक्षण देता येत नाही. तरीही तो शासना तो सर्वेक्षणाचा अहवाल टीसचा जाहीर केला न करता यांनी ही खारगे समिती स्थापन केली. ही खारगे समिती आदिवासीचा बळी घेणारे असल्याने जर जी आर निघाला तर आदिवासींवरती मोठा अन्याय होईल. त्या निषेधार्थ आज जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना आज आम्ही हे निवेदन पाठवणार आहे. जर मुख्यमंत्र्यांनी या निवेदनाची दखल घेतली नाही तर आदिवासी भागातलं जे पाणी आहे Mumbai मराठवाडा जाणार आहे ते आम्ही रात्रीतून त्या नळकांड्या सगळ्या फोडून टाकून Mumbai मराठवाड्याचं पाणी बंद करून टाकू. त्याचसोबत आदिवासी भागातून सर्व रेल्वे देश पूर्ण संपूर्ण देशात जाती, कसारा घाट असू द्या, कोणत्या भागातून जी रेल्वे जाती त्या रेल्वेच्या पटऱ्या आम्ही रात्रीतून उखडून फेकून देऊ.
त्यामुळं शासनाने, सरकारने आताच जागे होऊन तो जी आर रद्द करावा. आदिवासींवरती अन्याय आदिवासींवरती होणारा अन्याय हा थांबवावा, अन्यथा आदिवासी समाजाच्या पंचवीस आरक्षित जागा आहेत ती त्या तुम्हाला एकही मिळू देणार नाही. आणि तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे कट कारस्थान आदिवासी करतात. हे कट कारस्थान आम्ही हाणून पाडू आणि आदिवासीच्या नादाला कोणी लागू नये. विधानभवन Mumbai येथे सर्व आदिवासी आजी माजी मंत्री, आजी माजी आमदार, खासदार, सर्व संघटना पदाधिकारी आणि कार्यकर्ते, सर्व पक्षात आदिवासी समाजाचे असलेले कार्यकर्ते सगळ्यांची एक वैचारिक बैठक होणार आहे. आणि त्या बैठकीमध्ये या खरगे समिती संदर्भाच्या विरोधात आणि या महायुती सरकारच्या विरोधात एक निर्णय घेतला जाईल आणि पुढील आंदोलनाची पुढील आंदोलनाची दिशा तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी ठरवण्यात येईल.
मुख्यमंत्री शिंदे यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून धनगरांना आदिवासीमधून आरक्षण देण्याचा प्रयत्न सुरू केलाय. असं झाल्यास तो आदिवासींवर अन्याय असेल. हक्काचं आरक्षण धनगर समाजाला जाऊ नये यासाठी आदिवासी समाज आंदोलन करण्याच्या तयारीत आहे. Tata Institute of Social Science यांनी देखील धनगर जात आणि आदिवासी जमात संदर्भात अभ्यास करून अहवाल सादर केलेला आहे. तो शासनानं जाहीर करावा अशी मागणी यावेळी आदिवासी बांधवांकडून करण्यात आलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.